नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे काहीतरी स्पेशल खाऊया. तर आज आपण बनवणार आहोत कोकणातील अत्यंत लोकप्रिय, लुसलुशीत आणि सोपे घावणे. सकाळचा नाश्ता असो किंवा खास पाहुणचार, ही रेसिपी हमखास आवडते. चला तर मग लगेच सुरुवात करूया. सर्वप्रथम एका बाउलमध्ये एक वाटी इतकं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर पिठामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आपण आता पिठामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घावण्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाणी एकदम घालायचं नाही, अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घालायचं आहे. घावण्याचं बॅटर थोडं पातळच करायचं, जेणेकरून घावणं मस्त क्रिस्पी आणि जाळीदार तयार होतं. आता मी पिठामध्ये अगदी थोडं अर्धा चमच तेल टाकतेय. तेल टाकल्याने घावणं मस्त क्रिस्पी बनतं. त्यानंतर कपाने अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पिठाची अशी एवढी कन्सिस्टन्सी असायला हवी, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. आपण आता घावणं बनवायला सुरुवात करूया. तवा चांगला गरम होऊ द्यायचा आहे. तवा चांगला गरम झाला आहे. आपण आता तव्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि संपूर्ण तव्याला असं लावून घ्यायचं आहे. तुम्ही ब्रशच्या सहाय्याने सुद्धा तेल लावू शकता. त्यानंतर आपण कपाच्या सहाय्याने घावण्याचं बॅटर तव्यामध्ये अशा प्रकारे टाकायचं आहे. घावण्याचं बॅटर तव्यामध्ये टाकून घेतलं आहे. आता तव्यावर दोन मिनिटसाठी झाकण ठेवून देऊया. दोन मिनिट झालेले आहेत. आपण आता तव्यावरचं झाकण काढून घेऊया. त्यानंतर घावण्याला पलटी करून घ्यायचं आहे. घावणं पलटून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला दीड ते दोन मिनिट शिजवायचं आहे.
मस्त जाळीदार असं आपलं घावणं तयार झालं आहे. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे अजून एक घावणं मी तुम्हाला तयार करून दाखवत आहे. मस्त आपली जाळीदार घावणी तयार झाली आहेत. चहा किंवा चटणी सोबत तुम्ही खाऊ शकता. तर मंडळी, अशी होती आपली घावण्याची रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या रेसिपीसह. धन्यवाद.